नमस्कार, जय मल्हार. मी मेंढपाळ ठेलारी समाज अध्यक्ष शिवदास वाघमोडे. आता आपले काही मेंढपाळ ठेलारी बांधव दीपावलीनंतर थ स्थलांतरित होत होते आणि मी आपल्या मेंढपाळ ठेलारी समाज मेंढी फार्मवर घासाला पाणी भरत असताना अचानक रोडाने जात असताना माझं लक्ष गेलं. मग मी म्हटलं समाज बांधव आहे त्यांच्याशी थोडे चर्चा करावा आणि त्यांचं मनोगत आपल्यासमोर मांडावं अशी मी माझी इच्छा झाली. आणि मग ते चालत असताना मी त्यांना सांगितलं की आपल्या फार्माच्या बाजूला पडीक जागा आहे, चारा आहे गवत, तर तिथं थोडाफार चारा आपण त्यांच्याशी दिलखुलास गप्पा मारू. आणि मेंढपाळ हा व्यवसाय बंदिस्त चांगला की भटकंती चांगला याबद्दल त्यांच्याकडून जाणून घेऊ. हे पाहू शकता तुम्ही, ह्या मेंढ्या रस्त्याने चालल्या होत्या. मीच त्यांना सांगितलं की थोडं आपल्याला चर्चा करायची आहे, थोडं सरू द्या आणि मग आपण त्यांची चर्चा करू. आता हे भाऊ डोंगराळ्याचे आहेत, डोंगराळ्याचाच आहे ना, गाळणं गाळणं डोंगराळं गाळणं डोंगराळं म्हणतात त्याला.
गाळणं गाळणं गाळणं
हे मालेगाव तालुक्यात आणि नाशिक जिल्ह्यामध्ये पडतं. आता ज्या ठिकाणी आपण हा व्हिडिओ शूट करत आहोत इथनं कमीत कमी पस्तीस ते चाळीस किलोमीटर यांचं अंतर आहे. हे आता स्थलांतरित होऊन आले आहेत. आणि आता तुम्ही इथून पु- कुठं चालले आता?
सौंदानं वडजी सौंदान सौंदान पुढं गण खाल्ले अंग जाऊ आम्ही चाळीसगावपर्यंत
वडजाई सौंदानं, मग तिथून पुढं चाळीसगावपर्यंत फक्त मेंढ्यांकरता.
मेंढ्यांकरता.
काय नाव ते आलं?
दादा दादा डोमाळे.
पुरं नाव सांग ना दादा. दादा डोमाळे ठेलारी.
हां ठेलारे.
तू यार भाऊ
राजू दत्तू डोमाळे.
मोठ्याने बोलणार.
राजू दत्तू डोमाळे.
राजू दत्तू डोमाळे, आपण ठेलारीचे. तू यार भाऊ, होय, तुझे नाव काय?
ठेला
समाधान वामन डोमाळे.
अख्खे डोमाळे येतं.
हा,
हां, म्हणजे एकच कुटामधले येतं.
एकच कुटामध्ये
एकच कुठात.
आणि तुम्ही मालक येतं का सालदार येत?
नाही मालक.
तिघी मालक येतं.
हा
आता सालदारच भेटत नाही इथं, नऊ नऊ दहा दहा लाख मागचे सालदार, बरोबर आहे का? परंतु ह्यो आपल्याला आपल्या पूर्वजांकडून मिळेल धंदा आहे, त्याला पुढे टिकवून ठेवायचा आहे म्हणून सनी आपल्याला हे करावं लागेल.
हा, टिकवून ठेवायचं आहे ना,
सालदारांनी गाई सोडल्या म्हणून सनी मालकाला सोडता येत नाही का, बरोबर आहे का?
मालकांना नाही सोडता येत.
त्यामुळे आपल्याला ह्यो धंदा टिकवून ठेवा करता रानवान कटावंच लागेल. आता मला वाटतं पुढं आपले घरं गेले तर गाडबैलवर गेले तर ना, आता ती कुठं बसती ना, म्हणजे आता शेवणी कुठं टाकसान डायरेक्ट सौंदा का?
मग मग गाड्यावर गेले ना डायरेक्ट सौंदा ना. हा,
म्हणजे तुम्ही आता कुठून इकडून मागून कुठून येऊ राहिले तर दयाण्यावरून, म्हणजे इथून सहा किलोमीटर तुम्ही आता प्रवास करून आले तर आता इथून अजून पंधरा किलोमीटर तुम्हाला जायचं आहे.
आपलं दया ना बयानावरून. हा, पंधरा किलोमीटर.
म्हणजे दररोज वीस ते पंचवीस किलोमीटर तुमचा प्रवास राहतो. आणि हे मेंढराला घेऊन त्याच्यामध्ये काही लंगड्या येतात, काही आजारी येतात, सर्वांना सांभाळून चालावं लागतं.
काय लंगडे आजारी येत.
मग काही लोक म्हणतात की मेंढीचा व्यवसाय भटकंती चांगला आहे, परंतु त्याच्यामध्ये किती हाल आहे हे आता तू सांगू शकतो.
त्रास लय आहे ना याच्यात, लय त्रास.
हां, कुणा कुणाचा त्रास आहे?
गण शेतकरी बी त्रास देत आहे, गाडीवाल्या त्रास देत आहे, चोर बांधते, रातपाट त्रास.
हां, चोर बामठे, बरोबर आहे, रातपाट येऊन उचलून घेऊन जा तिथं. मित्रांनो, दिवसेंदिवस वन खात्यातलं अतिक्रमण वाढत आहे. परत ज्या जमिनी आहेत त्या पहिले ऐंशी टक्के पडीक आणि वीस टक्के बागायती होते, आता नव्वद टक्के बागायती आणि दहा टक्के पडीक असल्यामुळे चरायला जागा नाही आहे मेंढी माऊलीला.
बागायती अडचण येते ना चरायला.
मग अडचणी येतात म्हणून सनी यांना रोडाने जावं लागतं. रोडाने चालत असताना मोटरसायकल, फोर व्हीलर किंवा ट्रक यांच्यापासून बरेचसे धोके निर्माण होतात. आता एखाद्या वेळेस मेंढी वगैरे मेली तर ते आपण नवीन घेऊन सनी पाळू शकतो, परंतु एखाद्या वेळेस जर माणसाचं काही ते बरं वाईट झालं किंवा माणसाला ठोकली तर याला जबाबदार कोण, याची प्रशासनाने दखल घ्यावी. आणि कुठेतरी हा मेंढपाळ व्यवसाय जमीन किंवा चारा कमी असल्यामुळे आता धीरे धीरे धोक्यात येऊ पाहत आहे. म्हणून सनी यांचं कुठंच तरी यांना स्थायिक करावं, बंदिस्त मेंढी पालन द्यावं आणि बंदिस्त मेंढी पालनमध्ये हा धंदा आधुनिकतेने कसा करावा यासाठी शासनाने मदत करावी. असं तुम्हाला काय वाटतं का? शासनाने काय मदत करायला पाहिजे, काय करायला पाहिजे?
करायला पाहिजे. मेहंदी बंद असते काहीतरी सुविधा करायला पाहिजे.
मग आता भटकंती चांगलं आहे का बंदिस्त चांगलं?
बंदिस्त चांगलं आहे, चांगलं आहे.
बंदिस्त चांगलं आहे, परंतु बंदिस्त चांगलं आहे, शासनाची योजना बी येतात, परंतु तुम्हाला कोणती बँक कर्ज देत नाही, बरोबर आहे ना?
योजना. बरोबर.
मग ज्या शासनाच्या योजना आहे त्या तुमच्यापर्यंत पोहोचत नाहीत, बरोबर आहे का?
पोचत नाही का? बरोबर बरोबर.
आता तुम्ही इथून कमीत कमी चाळीसगावकडे चाललं म्हणजे गाव तुमच्या गावापासून शंभर किलोमीटर,
शंभर किलोमीटर जाणं जाणं.
म्हणजे तुम्ही नाशिक जिल्ह्यामधून धुळे जिल्ह्यावरून जळगाव जिल्ह्याकडे चालले तर म्हणजे दोन जिल्हे पार करून चालले तर नाशिक, धुळे आणि जळगाव.
हा, दोन जिल्हा
ही परिस्थिती मित्रांनो, चारा नसल्यामुळे यांना आठ महिने गावागावी भटकंती करून सनी ह्या लक्ष्मी आईचं पोट भरावं लागतं. आणि काही लोक म्हणतात की ठेलाऱ्यांकडे लय पैसा आहे, पण ठेलाऱ्यांकडचा पैसा दिसतो पण त्यांचं कष्ट दिसत नाही. हे जगासमोर मांडण्यासाठी मी हा आजचा व्हिडिओ आपल्यासमोर दाखवत आहे. तर तुम्ही डोंगराळ्याचे येतं, गाळण्याचे, तुझे शिक्षण काय होईल?
गाळण्याचे. शिक्षण.
तुझ्या रे भाऊ काहीच नाही. तुझ्यावालं चौथी करेल म्हणजे तुला लिहिता वाचता येतं, मग का बरं चौथीपासून का बरं सोडलं? मेंढ्यांकरता सोडलं. हीच जर मेंढी बंदिस्त राहिली असती, बरोबर आहे, तर तू चौथीच्या पुढे शिक्षण घेतलं असतं. परंतु हा भटकंती व्यवसाय करायचा, मेंढी माऊलीला जगवायची म्हणून सनी तू दोन थडीवर होता, शिक्षण करायचं का मेंढी मेंढीला जगवायची, तर तू मेंढीला प्राधान्य दिलं, बरोबर आहे. हीच जर मेंढी जर बंदिस्त राहिली असती शेडमध्ये तर तू हे मेंढी पालन करून सनी शिक्षण बी झालं असतं, बरोबर आहे ना?
हो, मग शिक्षण झालं.
झाला.
आता तुला तुझ्या लग्न व्हायले?
हा.
किती पोरं आहे तुला?
दोन पोरं आहेत, एक मुलगी नाही.
एक मुलगा. त्याला शाळेत टाकेले?
नाही, दाखलले.
दाखलले येतं. पण हे असं भटकंती करत राहिला तर तू त्यांना शिकवशील का?
काय शिकवता येणार या?
नाही शिकवता येणार, शिकवता
हां,
नाही शिकवता.
येणार.
राणेवाणी फिरायचं का त्यांना शिक्षणासाठी घरी थांबायचं? हा मोठा प्रश्न, गंभीर प्रश्न आहे खेळाड्यांसमोर.
तरी बा हो, झालेलं आहे.
तुझे लग्न व्हायले? किती पोरं आहेत?
तीन मुलं आहेत मला.
पोरं किती, पोरी किती?
दोन मुली आहेत, एक मुलगा आहे.
एक मुलगा आहे. ते शिकू राहिले तर काही नाही का बरं?
नाही. नाही, शिकवता येत नाही ना, कारण त्यांना शिकवायचं, काहींना सांभाळायचं, काहींना चारायचं.
हां, म्हणजे भटकंती करायची का मुलांना शिकवायचं? मग काही लोक म्हणतात आश्रमशाळा आहेत. आता तुम्ही मला सांग.
शाळा आहे.